शेतकरी मित्रांनो, इथं हरभरा आपण बघत आहात आणि ही वेळ आहे दुपारची. तर दुपारी आता 1 वाजलेला आहे आणि अशा वेळेमध्ये आपण कुठलाही हरभरा बघितल्यावर आपल्याला थोडा सुकल्यासारखा वाटतो. कारण सुकल्यासारखा वाटण्या कारण आहे, कारण जमिनीला आपल्याला इथे भेगा पडल्या दिसत आहेत. कारण जमिनीला भेगा पडल्यामुळं हरभरे हे सुकल्यासारखे सर्वत्रच वाटतात आणि सर्वांच्याच प्लॉटमध्ये ही जी पोझिशन आहे भरगच्च फुलाची अवस्था, तर फुलाच्या अवस्थेमध्ये हरभरे भरपूर म्हणजे असे आपल्याला असल्यामुळं थोडीसे आपल्याला सुकल्यासारखे वाटतात. तर दुपारी 1, 2, 3 या दरम्यान आपल्याला ते सुकल्यासारखे वाटतात आणि त्याच्यानंतर साधारण 4च्या नंतर ते थोडा सुकलेपणा थोडंसं ताजातवाना वाटतो आणि सकाळी साधारणतः 12 वाजेपर्यंत. तर अशाप्रमाणे जर हरभरे असतील आणि भरगच्च फुलावर असेल, कुठं कुठं एखादा घाटा जरी लागलेला असेल तर हरभऱ्याला पाणी वगैरे देऊ नका. कारण हरभऱ्याला पाणी वगैरे जर दिलं तर हरभरा पुन्हा मासाळून जाईल, ज्याला आपण त्याची अजून फुटवे काढेल आणि फुलाचं जे प्रमाण आहे हे प्रमाण थांबेल आणि पुन्हा मग ते फुलाचं प्रमाण यायला त्याला अजून 20-25 दिवस लागेल. कारण आता कसं आहे माहिती आहे का, अंतर जे आहे तर आता इथं हरभरा बघत आहात, तर हरभरा आहे हा सिलेक्शन 1044, अंतर आहे 3 फूट आणि याच्या आतमधलं अंतर हे पूर्ण पॅक झालेलं आहे, फक्त 4 बोटं कुठं 4 इंच अर्धा फूट असं आहे. तर अशा अंतरामध्ये जर आपण जर काही काही भागात बघा इथं हे पॅक अंतर झालेलं आहे, तर हे अशामध्ये काय होते, पाणी जर दिलं तर ते जमीन सुकण्यासाठी भरपूर वेळ लागते, एक एक महिनासुद्धा लागू शकतो. तर त्यावेळेस फुलाचं प्रमाण जर संपून गेलं तर पुन्हा मग फुलं येण्याला भरपूर 1 महिना टाईम लागू शकते. तर त्यासाठी हरभऱ्याला कितीही सुकल्याने वाटत असेल तरीही पाणी देऊ नका आणि जर तुम्ही पाणी दिलं तर त्याचा अपाय होऊ शकतो आणि त्याला साधारणतः अजून हिरवागार होऊन भरपूर ढिसे काढते ते, अजून फुलाचं प्रमाण थांबून जाईल आणि नंतर फुलं काढेल. तर त्यासाठी अजून फवारण्या वाढतील त्या, आणि त्या एका महिन्यामध्ये 2 फवारण्या किंवा 3 फवारण्या जर वाढल्या तर पुन्हा ते खर्चिक काम होऊन जाईल. त्यासाठी हरभरा पिकाला अशा अवस्थेमध्ये कुणीही पाणी देऊ नये. आणि इथं आपण जो हरभरा बघत आहात हा आहे सिलेक्शन 1044, 1044 आणि अंतर जे आहे हे 3 फूट अंतर आहे. बघा इथं पूर्ण पॅक झालेलं आहे, आपण बघू शकता. इथं थोडंसं राहिलेलं आहे 4 बोटं, बाकी बरंच थोडंसं म्हणजे बरंच पॅक झालेलं आहे. त्यामुळं हरभरा हा जबरदस्त आहे, घाट्याची अवस्था तयार होत आहे. आणि जो कवळेपणा आहे हे बघा, अशा प्रकारे जर कवळे पिवळेपणा असतील तर हा दुपारीच फक्त सुकल्यासारखा वाटतो, नंतर पुन्हा तो आपल्याला चांगला ताजा तवाना म्हणजे दिसेल. हा सुकलेपणाला वर आपण तुम्ही जाऊ नका. आणि हे जे ढिशे काढत आहे यातून फुलं पण निघत असतात. बघा इथं, हे बघा अशा प्रकारे फुलं कळ्या अशा निघतात, त्या कळ्यातून फुलं पुन्हा हा पुढे जातो, पुन्हा कळ्या काढतो. तर असं प्रमाण हे वाढू शकते. आणि सध्या अळीचं जर प्रमाण असेल अशा अवस्थेमध्ये, तर अशा अवस्थेमध्ये अळीचं प्रमाण असेल तर इमामेक्टिन 10 ग्राम आणि सोबत नेटिव्ह जर घेतलं तर अजूनही चांगलं, कारण या सर्व फुलांचं रूपांतर हे घाट्याच्यामध्ये होऊन जाईल आणि सर्व घाट्यामध्ये दाणा भरगच्च भरून जाईल.